श्रोते हो, नमस्कार. आज मी तुम्हाला बाबनावली दर्गा जळकोट, तालुका उमरगा, जिल्हा धाराशिव येथील दर्ग्याविषयी माहिती देणार आहे. या व्हिडिओद्वारे तुम्हाला दर्ग्याबद्दल संपूर्ण माहिती मिळेल. या दर्ग्याचं वैशिष्ट्य म्हणजे हिंदू व मुस्लिम या दोन्ही धर्माचे ऐक्य समजला जाणारा हे दर्गा आहे. मी आता जळकोटला आलेला आहे. जळकोटच्या दर्ग्यामध्ये आलो. माहिती सांगतात, ऐकून घ्या.
सय्यद मुबारक उर्फ बाबनशाली बाबा उर्फ बाबनावली बाबा हे जळकोटचे 700 वर्षापूर्वीचं जुनं मंदिर आहे, दर्गा आहे. त्या ठिकाणी सगळे या ठिकाणी सर्व धर्माचे लोक या ठिकाणी येतात आणि पूजा करतात. आणि या ठिकाणी उर्स असतो रमजान संपल्यानंतर 10 तारखेला, शव्वालच्या 10 तारखेला उरूस असतो. उरुसाला सगळे लोक या ठिकाणी येतात. आणि उरूस म्हणजे असं असतं की सर्व धर्माचे लोक या ठिकाणी संदलला हजर राहतात, कवाल्याला हजर राहतात, सगळेजण सहकार्य करतात, सगळेजण या देवाला मानतात. हिंदू मुस्लिम सगळे सगळे लोक या देवाला मानतात. हे सगळं हे जळकोट म्हणजे सगळ्यांचं कुलदैवत आहे, सगळ्यांचं कुलदैवत. या ठिकाणी सर्व हिंदू मुस्लिम सगळे प्रेमाने भावभावाने सगळे राहतात.
धन्यवाद सर.